मी येतो, मी बात येतो घरून मी.
कुठं कुठं येतो? गरबा कोण खेलन? गरबा काय एकटी बेबीबाईच खेलन काय?
येतो ना बेबी बाई, गरबा खेळायला येतो ना मी. हे साडी काढून येतो ना, साडीवर जमून थोडी आपल्याला हालताच नाही येत साडीवर, तर साडी घालून फक्त उभं राहता येते आपल्याला, हालता येत नाही ना, टाळ्या वाजवता येत नाही. तर साडी काढून येतो मी आणि फराळ करून येतो. फराळ नाही केला ना, म्हटलं आरती झाल्यावरच मी फराळ करत असतो. तर साडी काढून येतो, दुसरा ड्रेस घालून आणि फराळ करून येतो. येतो ना गरबा खेळायला, एक कप गरबा नाही खेळणार, येतो ना. हो मग नाही आपल्याला बी साड्या काढून ठेवायला जावं लागेल घरी, साडीवर जमत नाही गरबा खेळणं नाही.
हो ना, साडी तर बदलूनच गरबा होईन ना. चाल ना साडी बदलू आणि मग गरबा खेळू मस्त. काही टेन्शन नाही, पडायचं नाही ना आदळाचं नाही, काही नाही.
चला ना मग रमेशचे बाबा, चला ना गरबा खेळायला नाही चला काय?
आता आज नाही येत मी गंगा, थकलो मी, झोपतो आता मी. आता जाय बा तूच खेळ जाय, मी नाही येत आज.
मग बाई नाही तर आता भले उसरता हो. कोणताही कार्यक्रम असला देवीजवळ तर गरब्यासाठी तर भले उसरत होते तुम्ही आजपर्यंत. 2 वर्ष गेले, 2 वर्ष गरबा म्हणलं कशा तुमच्या मिशा उभ्या होऊन जाय. आज काऊन बापा एवढं थंड आहे वातावरण, काऊन काय झालं? तब्येत नाही बरी वाटते नाही आज?
तब्येत की बरी आहे, पण म्हटलो मी तुले थकलो म्हणून थकलो आज. वानेर खूप होते आज वावरात, इकून हाकल तिकून हाकल, थकलो मी म्हणून आराम करतो आता. आज नाही येत मी गरबा गिरबा खेळायला.
खेळायला नको, पाहिले तर चला थोडस पाय जा, येऊन जा जा मग झोप जा. आतापासून झोपता काय? खुर्चीवर तर बसले आहे ना.
हो पाहू तर शकतोच उभा राहून थोडंसं. चाल मग तुम्ही खेळ जा बाय बाय, मी उभा राहून पाहीन बा, थोडंसं पाहीन, येऊन जाईन.
हो ना चला, तेवढंच मन फ्रेश होते. अहो गरबा क्वीनच मांग राहिली काय वा? बेबी बाई या ना समोर ये. हा आम्ही तुम्हाला पाहू पाहू करतो मग.
हा मी समोरच आहो, चला तर याचा राऊंड तर करा तुम्ही. असं असं करता करता तर मी समोरच येतो, मी समोरच आहो, सगळे समोरच आहे. जिथं हा तिथं राहा. चला मस्त लाईन झाली लंबी सडक मस्त. चला करा हात खाल वरत पाय इकडे तिकडे नाचवान, चला करा गरबा. ए हॅलो, काय हॅलो म्हणता हो बेबी बाई? कोणाला हॅलो म्हणतात? मले चाल ना, करा गरबा चला. रामलाल भाऊ खेळत नाही का ह्या वर्षी गरबा? या ना, लागा ना रांगीत, खेळा ना, कुदान जराशे.
राहू द्या ना बेबी बाई, त्याईले कायले बोलावता तुम्ही? सारेले सोडलं ना, त्याईचंच नाव घेतलं, त्याईले कायले बोलावून राहिले? ते थकले, ते नाही येत खेळाले. पहिलेच म्हणे ते घरूनच नाही येत म्हणे, तर मी जबरदस्तीने आणली द्यायले, पाहिले तरी चला म्हटलं, तर तुम्ही कायले त्याईले बोलावून राहिले? राहू द्या, उद्या आहेत तसंच करता.
हा मजाक केली व गंगा, मी काय जबरदस्तीनं ओढत आणून राहिली काय बाबा त्याईले? मजाक केली. मागच्या वर्षी मस्त खेळले ते, म्हणलं ह्या वर्षी काय झालं बा म्हणून.
हो चला चला. पार्वती बोलली त्या भावाने? सांगितलं त्या भावाने उभा आहे ना इथं? हं? हो सांगितलं मी. नाही म्हणे आता नाही बोलत मी. चला समोर चला, काय गोष्टी करता वा. मस्त बेबी बाई, एक नंबर गरबा लावला तुम्ही, मस्त चाली सुटी लावला गरबा एका लाईन मध्ये. मस्त मस्त जमलं बा, मस्त मजा आली बघ, चांगलं लागला.
मग असाच करा लागते गरबा, एका रांगेमध्ये एक सारखे सगळे दिसले पाहिजे, मग तर ते मजा वाटते पाहाले बी आणि कराले बी.
येते तुम्हाला गरबा? मला कमी येते, थोडा थोडा येते. तुम्हाला येते का? तुम्हाला तुम्ही खेळत असता का गरबा? अमाय संदीप न कल्याणी गरबा खेळून राहिले का तिथं? माय बाई खेळा खेळा, सगळ्या बाया आम्ही खेळलो संग. मग कल्याणी आता आली का तू? संदीप संग सब गरबा खेळायला आली काय? आता तुमचा गरबा सुरू झाला काय?
तू तर घरी होती व कल्याणी, मी तुले म्हटली चालू बाई गरबा खेळाले, आली नाही. आता कायले आली तू? हा आता सरल्यावर, आता सरला, आता खेळलो आम्ही, घरी येऊन राहिलो होतो, आता आता कायले आली तू?
मी गरबा खेळायला नाही आली आई, मी तुलेच पाहायला आली. काही होते बा गरबा खेळून, बाबा आले घरी ना, तू इकडेच आहे काय म्हणून मी तुले पाहायला आली मी. असं कल्याणी आईले पाहायला आली का अजून काही पाहायला? काकू कसं बोलता तुम्ही? मी काय काय पाहायला येईन? मी आईलेच पाहायला आले होते मी. म्हटलं आईचा गरबा झालाच नाही का, म्हटलं चाल म्हटलं घरी, म्हटलं आई मी तुलाच पाहायला आले होते. नाही पण तू तर तुझ्या आईला तर नाही पाहून राहिली होती, तू तर संदीप संग गोष्ट करत होती. मला ऐकू आलं ना तुम्हाला गरबा येते काय अशी विचारून राहिली होती ना तू. संदीपला विचारायला आली होती वाटते, मग आली होती तर तू आईला काऊन नाही पाहिली? काकू तुम्ही काहून मांग लागले? आम्ही आता आली मी आईले पाहायला, आई तिथे उभी होती दिसली मला, तर हे इथं होते, तर मग मी बोलली याच्या संग जराशी, हे बोलले माझ्या संग, जरासं बोललं तर काय होते?
पण काहूनच बोलली तू कल्याणी, काहूनच बोलली तू सांग, काहूनच बोलली तू त्याच्या संग? मले पाहायला आली न तू, मलेच पाहिती आणि माझ्या जवळ येती, आई चाल ना घरी म्हणती, इथं येऊन यायच्या संग बोलायची काय गरज तुले? हा
आई मी आता एक शब्द बोलला ना काय होते?
हो काही नाही होत, काही नाही होत मुन्नी, जास्त जास्त गरम नको होऊ पोरीवर. अरे एक शब्द कोणासंग बोलल्यानं काय होते?
काय होते म्हणजे बेबी बाई, परक्या माणसासंग काहून बोलावं पोरी बरी ना? हा मग आणि 11-12 वाजता बी हे आता मी सांगितली नाही, पार्वतीला सांगितली मी, आता मुन्नीला सांगितली नाही, मुन्नीला मुन्नी, सकाळी 11 वाजता, 11 12:30 वाजता होय वाटते, मी भुलून गेली. तर रस्त्यावर तुही पोरगी आणि पार्वतीचा भाऊ दोघं जण मस्त निवांतपणे उभे राहून गोष्टी करत होते. मी आली तर संदीप म्हणते चाललो चाललो म्हणते, मी म्हणते, मी म्हटलं बसा करा ना म्हणलं उभे राहून गोष्टी मस्त मस्त. तुला मी सांगितलं नाही काहून का मा तू तू ना मा शब्दावर मा वर तू ना विश्वास नसता ठेवला, मावरच वरपली असती, मावरच तू भुकली असती, म्हणून मी तुला सांगितलं नाही. मी पार्वतीला सांगितलं, त्या भावाला म्हटलं तिच्या संग बोलू नको देऊ म्हटलं, बरोबर नाही म्हटलं, जास्त असं पोरा बरा संग पोरी बारीनं बोलणं चांगलं नाही म्हटलं, कोणी काही गोष्टी करते कोणी काही गोष्टी करते म्हटलं. तर पार्वतीला म्हटलं मग तुला नाही म्हटलं मी, पण आता पाय आता इथे तर दिसलं ना, बोलत होते ना, तुलाच माहित झालं. आता मी सांगली असती तर तू तू माझ्या संग भांडायला आली असती, म्हणून मी तुला सांगितलं नाही मगाशी, नाही तर मगाशी बी बोलत होते दोघं.
हो कल्याणी, काऊन बोलत त्याच्यासोबत? हा काय काम काय पडते तुला त्याच्या संग बोलायचं? हा आता 50 रुपये दिले त्या दिवशी तर झालं ना, जिंदगी भराचं कर्ज कर्ज आहे का दिले ना तुम्ही वापस ते, तर मग काय होय आता घडी घडी बोलणं?
अरे बा, थोडस दोन शब्द बोलल्यानं काही वाया जाते काय? काही काही होते काय? दोन शब्द बोलल्या त्या मा संग, मी जे दोन शब्द बोललो तर काही होते का त्याच्यानं बुवा? तर अशी तुम्ही असं करून राहिले तर जसं काही खूपच असं आम्ही गुन्हा केला बोलून. काय झालं दोन शब्द बोललो तर?
तुम्ही तर बोलूच नका, बिलकुल तुम्ही बोलूच नका. हो मा पोरीचा आहे आणि मग मी आहो ना, माई पोरगी आहे, मी मा पोरीला समजावून देईन, तुम्ही बोलूच नका. हो.
हे गंगा तर काही एकाची दोन सांगते, काय होते बोलली तर जराशी? हा त्याच्या संग तो माणूस होय ना, काय जानवर होय का, काय राक्षस होय काय? हा बोलली हे पोरगी हे तर काय फरक पडते? मी काही एकाची दोन सांगितली हो कमला, मलाच म्हणून राहिली. आता जे आहे ते डोळ्यानं दिसलं ना साऱ्याच्या. मी काय असं म्हणलं का? म्या काही बोलत होते एवढंच म्हणलं ना, जे आहे ते तर म्हणून राहिली मी.
हो गंगा, बोललं तर काही होत नाही. हो झमून नाही पडत बोललं एकामेका संग तर.
तुले तर तसंच आहे, बोललं तर काय होत नाही, तू बोलतो ना मनावर संग म्हणतो म्हणून राहिली. हो ना बेबी बाई, काही नाही होत बोललं तर, पण मी म्हणतो बोलावंच काहून. संदीप, मी तुला घरूनच म्हटलं होतं ना बोलजो नको म्हणून, तिच्या संग बोलजो नको म्हणून, तरी बोललाच.
बाई आता पार्वती बाई, आता समोर आलं कोणी तर बोललं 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 तर बोललं नाही आपण तर कसं वाटते बाई? हा.
कल्याणी चाल घरी, आता गावात जास्त तमाशा दाखवत नाही मी, चल घरी चाल, घरी सांगतो तुला.
हा झाले असं कार्यक्रम, हा चला आता घरी, जास्त भांडणं करू नका इथं. बोललं बोललं बोलली बोलली काय होते ते काय बोललं तर चला घरी वा आपल्या आपल्या.
हो सरपंच भाऊ चाललीच मी, चाल बा कल्याणी.
मुन्नी, जास्त काही बोलजो नको हो तिले, फक्त बोललीस ना तोंडानं बोललीस ना ते तर मग काही एवढा मोठा गुन्हा नाही झाला, काही बोलजो नको जास्त तिले. हो आताचे लेकरं मोठे आहे बाबा, मोठा ताण येते, बोलू नको तिले जास्त.
नाही हो शांताबाई, मी जास्त बोलत नाही, पण समजावून तर सांगा लागेल ना, समजावून सांगतो तिला.
हो समजावून सांग, पण जास्त मार ठोक कसं करू नको बापा.
नाही नाही, तेवढं तर मलाही समजते. चाल वा कल्याणी, चाल घरी चाल.
संदीप चल घरी, तुले म्हटलं होतं येऊ नको तरी आला, आणि अजून बोलला बी, कायले बोलतो तर.
हो ना, कायले बोलता जी तुम्ही तिच्या संग, ते पोरी बाई संग? हा जवान जवान पोरगी, आणि कायले तुम्ही बोलता तिच्या संग?
आता दोन शब्द बोलल्यानं काय होते बुवा? हा त्या तिकून आल्या आणि मी उभा होतो, तर मी म्हटलं गरबा खेळायला आले काय, तर हो म्हणे गरबा खेळायला आले म्हणे. तर असं बोलत होतो बा, दुसरं तर काही नाही.
नाही बोलायचं, काही नाही बोलायचं. चला घरी आता, काय करता? नको बोलत जाऊ संदीप, आपती नशानं एक वेळा त्याईले गैरसमज झालेला आहे. हा तर त्याच्या मनात आणि पाहणाऱ्याच्या मनात बी तसंच येईन ना, काही वेड वांगड येते. आपण साध्या मनानं बोलतो पण लोकाले वाटते ते तसंच. हा पोरग पोरगी भाऊ बहीण बी संगत जात असले ना तर लोकाले वाटते का हे बा प्रेमिका प्रेम असंच होय बा, असेच वाटते. तर म्हणून नाही बोलायचं, आपला आपला रस्ता पकडायचा, काय गरज पडते बोलायची? हं? हो ना शांताबाई आले तेच तर म्हणली मी, आत्ताच घरी गेली ना तर समजावले, अजून बोलायलाच लागला. नाही बोलायचं, तिची आई म्हणते ना नको बोलू तर नाही बोलायचं.
हे गंगा जास्त बोबाटा करते, भल्ली बोबाटी आहे ते, तिले कायच्यात बी काय माहित मतलबच राहते. आताच पाय आता गरबा खेळताना मी सहजच म्हटली, मा तोंडात येऊन गेलं, रामलाल भाऊ या ना गरबा खेळाले, काय झालं? तर चटकन तिनं उत्तर दिलं, बेबी बाई काऊन येईन ते, त्याईलेच काऊन म्हणता, बाकीच्याले नाही, त्याईलेच काऊन, ते नाही येत खेळाले गरबा, जबरदस्तीनं आणलं म्या, थकले ते उभे आहे, कायले म्हणता त्याईले, अशी म्हणायला लागली बापा. आता मी काय गलत इराद्यानं बोलली होती?
बरोबर आहे आत्या तुमचं. आता मी साध्या मनानं ते पोरगी साध्या मनानं बोलतो, तर हे बाई कालही म्हणत होती बोला बोला मी चालली, बोला बोला मी चालली, बोला बोला मी चालली, करा गोष्टी काही पर्सनल असून तशी बोले बाबाई.
ते बाई हाय तशी थोडीशी, तर आपण बी नाही बोलाव ना मग, हं? नाही बोलाव असं आहे तर.
नाही बोलत बा आता, खडा लावतो कानाले, नाही बोलत त्या पोरीसोबत.
कल्याणी तू म्हणतो मोठी झाली, तू एवढी मोठी झाली का तू, म्हातारी होऊन गेली का तू? हा आजीबाई होऊन गेली? माणसा मुनसा संग बोलली तर काही कोणी बोलणार नाही, काही कोणी म्हणणार नाही. आजकाल तर 90 वर्षाच्या बुढीले नाव बोटो ठेवतात लोक. हा लोकांचं काय आहे? हा लय शायनी झाली तू कल्याणी, लय शायनी झाली तू. माणसा मुनसा संग बोलायचा तुला लय शौक चढला वाटते आता. हा
मुन्नी कशी बोलून राहिली, काहून काय झालं?
काय झालं विचारा तुमच्या पोरीले. मागल्या दिवशी म्हणून 12वी झाली हे, इले लग्न करून द्या, हिचं लग्न करून द्या. नाही मा पोरीले शिकवतो मी, मा पोरीले शिकवतो मी. हा घ्या शिकवा, किती शिकवतात.
कल्याणी काहून काय झालं बेटा?
बाबा एवढं काही नाही झालं. ते नाही का पार्वती ताई, त्याचा भाऊ संदीप, त्याच्या संग मी थोडीशी बोलत होती, दोन गोष्टी बोलली. दुपारी बी आता त्या दिवशी मी आली का नाही काल, तर त्यानं पैसे दिले 50 रुपये, मी त्याला नेऊन दिले. तर आज बी जाता जाता भेटले ते, तर मी बोलली जराशी उभी राहून.
हा, तर मग आता बी मी आली होती, मी आईले पाहायला, तुम्ही आले घरी बाबा, तर मी म्हटलं होतं ना आई काऊन नाही आली बाबा, तर तुम्ही काय म्हणे, तू जाऊन पाय म्हणे, गरबा खेळून राहिली म्हणे. तर मग मी जाऊन पाहिले, आईले पाहायलाच गेलती का नाही बाबा, तुम्हाला विचारूनच गेलती का नाही मी तिथं, आईले पाहायलाच गेलती मी तिथं.
हो, तू मला विचारूनच गेली होती, आईलेच पाहायला गेली होती, मग काय झालं?
तर तिथं मग पार्वतीचे भाऊ होते, तर मग विचारत मला ते गरबा खेळायला आले काय म्हणे, म्हणलं हा. तर मी त्याला विचार मग तुम्हाला येते का म्हटलं गरबा, असं तसंच बोलत होती. तर गंगा काकून बात्ताच टावका दिला तिकडून, हा दोघं दोघं खेळता काय म्हणे गरबा म्हणे, असं तसं बोलायला लागल्या गंगा काकू, कायचं कायच बोलायला लागते गंगा काकू, थोडंसं बोललं तर दोघं दोघं गरबा खेळता काय म्हणते, आमचा खेळून झाला म्हणते, आता तुम्ही खेळा म्हणते. मी काय गरबा खेळत होती का त्याच्या संग?
तू त्याच्या संग काऊन बोलली मग? माहित आहे ना ते गंगा कशी आहे तर, माहित आहे ना, बोंबा बॉम्ब जाणून बुजून बोंबा बॉम्ब करते, माहित आहे ना. हा जाणून बुजून बोंबा बॉम्ब करन तर तुले स्थळ भेटायला मुश्किल जाईल ना. पहिलेच तर एक कांड करून ठेवली तू, आता दुसरंही कांड करतो म्हणतं का तू गावामध्ये? हा बोलताच काऊन त्याच्या संग? मला पाहायला आली तर माझ्याजवळ येते चुपचाप, त्याच्या संग उभं राहून बोलायची काय गरज होती तुले?
आई आता बोललं कोणी तर बोलाव नाही काय?
तोही तसाच म्हणे, तोही तशीच म्हणतो. पहिले कोण बोलला ते सांग.
पहिले तेच बोलले होते, पहिले गरबा खेळायला आले काय म्हणे.
असं पहिले तो बोलला आणि मग तू बोलली. तिथे काय म्हणे, कोणी बोललं तर आपण बोलावं नाही काय म्हणे, असा म्हणे. असं आहे, चित बी मेरी पट बी मेरी. म्हणून म्हणतो कल्याणी, माणसाची जात बरोबर नाही राहत, कधी नियत फिरन सांगता येत नाही. चांगलं चांगलं बोलता बोलता हा माहित आहे, समजली ना? समजतं तेवढी तर मोठी झाली म्हणतो तू. तूच तर तोंडाने म्हणतो मोठी झाली, तर तुला तर समजूनच जात ना गोष्टी.
समजते मला, सरस समजते आई, मी बरोबर हदीतच राहतो मी.
बरं ठीक आहे, आता बंद करा हे. बोलली बोलली बोलल्यानं काही होत नाही. कल्याणी बेटा लक्षात ठेव, आता बोलायचं नाही कोणत्याच पोराबारा संग बोलायचं नाही, आपल्या कामाशी काम ठेवायचं. हं? खाली मुंडकी टाकून जावायचं आणि खाली मुंडकी टाकून येवायचं, कोणासंग मतलब ठेवायचं नाही. हं? बाई कल्याणी समजली ना? हे पाय, तू माय म्हणे लग्न करून दे म्हणे, उपाशी राहिली होती ते उपोषणावर बसली होती त्या लग्नासाठी. मी तिले बोललो, तुले माहित आहे हा, तुला मी ऍडमिशन करून दिलो, तिथं माया इंग्लिश सहाचा झाला, माया खर्च झाला, तू खोलीवर राहायचं त्याच्यासाठी खर्च होते, तू काही दिवस केली तू जॉब, मग मीच पुरून राहिलो आता, त्या कॉलेजात खर्च होते बाई, किती खर्च किती त्याग करतो मी, किती बाप किती त्याग करते, ह्या बापाचं काही ठेवजो बाई कल्याणी. बापाने एवढं केलं ना तुझ्यासाठी, तर बापाचं मान सन्मान टिकून राहिला पाहिजे. हं?
बाबा कसं मी एवढी अशी दिसतो का तुम्हाला खालावलेली? मी तुमचा मान सन्मान कधीच मी खाली उतरू नाही देणार बाबा, मी तुमचा मान सन्मान वरतच ठेवा.
हो, पोलिस तर आले होते घरावरी, ते अमेरिकातला आणला होता ना कोण वय तो, हा कसा घराभोवताल फिरला.
झाली नाही गलती, एक वेळा गलती झाली, डबल नाही होणार.
कल्याणी हे पाय, एवढंच बोलून मी जास्त बोलणार नाही, फक्त बापाच्या इकडे पाय, बापाचा मान सन्मान राख, बस एवढंच बोलून मी दुसरं काही नाही बोलणार.
समजली कल्याणी, तू असं काही केली बदनामी झाली तर पहिले बापाचा विचार कर, बापावर काय बीतन, मग तू स्वतःचा विचार करजो. हम्म.
हो ना आई, मी करतो ना, बाबाचा विचार करतो ना मी, तुझाही करतो.